नमस्ते, मी वैद्य विवेकानंद पाटील.
नमस्ते, माझे नाव विशाल पाटील.
आपण मागील व्हिडिओमध्ये आपण पालेभाज्याविषयी माहिती बघितलेली होती की आपल्या शेतात कुठल्या कुठल्या पालेभाज्या लावल्या, आपल्या परसबागेत कुठल्या पालेभाज्या लावल्या आहेत. आणि आत्ता आपण आपल्या शेतातील फळभाज्याविषयी माहिती बघणार आहोत. तर आपल्या शेतामध्ये ज्या फळभाज्या लावल्या आहेत, विषमुक्त फळभाज्या ज्या लावलेल्या आहेत त्याच्याविषयी विश्वानंद माहिती देईल.
ही आहे दोडका.
दोडका लावलेला आहे.
ही आहे टोमॅटो.
टोमॅटो आहे.
ही आहे घोसावळे.
घोसावळे आहे.
ही आहे शेवग्याची शेंग.
शेवगा हे सांगितलं का?
ही आहे वांगे.
वांगे आहे, शेवग्याची शेंग आहे.
ही आहे हादग्याची शेंग.
हादगा जो आहे तो हादग्याची आपल्याला फळभाजी, फुलाची भाजी आपल्याला माहीत आहे, परंतु शेंगाची देखील भाजी गव्हाच्या सारखी करता येऊ शकते. तर हे हादग्याचं फुल आहे. हे काय आहे?
ही आहे चवळी.
चवळी. चवळीचं आपण पक्व झाल्यावर पण आपण चवळीची भाजी करू शकतो आणि कच्ची असताना देखील भाजी करता येऊ शकते.
ही आहे कारले.
कारले आहे.
ही आहे घेवडा.
घेवडा. घेवड्याची भाजी.
ही आहे गाजर.
गाजर आहे. आणखीन काय काय आहे?
ही आहे कोबी.
कोबी आहे. फ्लावर लावलेला आहे मागच्या बाजूला. मागच्या बाजूला सर्व आपण हे सर्व जे भाज्या आपण तोडले आहेत ह्या सर्व मागच्या शेतातून तोडलेल्या आहेत.
ही आहे गवार.
आणि आपला फ्लावर आणखीन छोटा आहे. आणखीन बऱ्याच फळभाज्या पालेभाज्या आहेत ज्या आणखीन पक्व झालेल्या नाहीत म्हणून आपण तोडलेल्या नाहीत.
ही आहे गवार.
गवार आहे.
ही आहे मिरची.
मिरची आहे. हे सर्व आपण शेतामध्ये पिकवलेलं आहे आपल्या विषमुक्त. आणि आपल्यात आता हे सर्व फळभाज्या झाल्या आणि आपलं अन्नधान्य देखील आपण विषमुक्त खायला पाहिजे. तर त्याच्यामध्ये आपल्याला पिकवलेलं जे आहे ते हे काय आहे विशू?
ही आहे गहू.
गहू आहे.
ह्याचा हुरडा सुद्धा करतात.
हा, याचा आपण जसं ज्वारीचा हुरडा करतो तसं ह्या गव्हाचा देखील हुरडा करून खाता येऊ शकतो, खूप छान लागतो. त्याच्यानंतर ज्वारीमध्ये आपण मालदांडी दगडी पण लावलेली आहे आणि ही सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते सुरती ज्वारी आहे हुरड्याची.
ही आहे ज्वारी.
आणि आपल्याकडे गुळभेंडी देखील आहे. तर ह्याचा अक्षरशः खूप गोड लागते आणि आपण सहज जरी असं कच्चे असतं म्हणजे कवळं असताना जरी फोडलं तर देखील याचा हुरडा पडतो. तर ही आपली सुरती ज्वारी हुरड्याची. आणि ही मका.
ही आहे मका.
मकामध्ये पण आपल्याकडे साधी मका आणि स्वीट कॉर्न देखील आहे आपल्याकडे विषमुक्त पिकवलेला आहे. तर या पद्धतीनं आपण सर्वांनी विषमुक्त अन्नधान्य पिकवायला पाहिजे, स्वतःच्या शेतामध्ये पिकवून लावायला पाहिजे, परसबाग तयार करायला पाहिजे. ज्यांना शेती नाही त्यांनी टेरेसवरती देखील आपण टेरेस गार्डन करू शकतो. तर सर्वांनी आणि ज्यांना हे काहीच शक्य नाही त्यांनी आपल्याला जो विषमुक्त शेतकरी पिकवतो अशाकडून ते उपलब्ध करण्यासाठी 8 तास करायला पाहिजे. आपण खरंच आपल्या आरोग्याविषयी सजग आहोत का हा स्वतःने प्रत्येकाला प्रश्न विचारायला पाहिजे. आजारी पडल्यानंतर डॉक्टर शोधण्यापेक्षा आपण स्वतः अगोदरच आपल्या स्वतःपुरतं देखील शेतकऱ्यांना 10-20 एकर शेती आहे परंतु एक गुंठा देखील विषमुक्त अन्न आपण पिकवत नाही अशी दुर्दैवानं अवस्था आहे. तर आपण प्रत्येकाने या निमित्तानं जे आपल्याला मुख्यमंत्र्यांनी जे माझी शाळा माझी परसबाग जो उपक्रम सुरू केलेला आहे त्या माध्यमातून प्रत्येकाने हे प्रयत्न करायला पाहिजे की आपण स्वतःच्या आरोग्याविषयी सजग व्हायला पाहिजे आणि हे आपण स्वतः लावून उत्पन्न खायला पाहिजे. तर सर्व हे करताल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.